जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. भारत माता की जय, भारत माता की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. भारत माता की जय. छत्रपती महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. खाली मुंडकं वर पाय.
manikrav kokate करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
manikrav kokate करायचं काय?
खाली मुंडकं.
शेतकरी एकजुटीचा अरे शेतकरी एकजुटीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, अरे manikrav kokateचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. जय. जय शिवराय, जय शिवराय. खाली मुंडकं वर पाय.
अरे manikrav kokateचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हम सब हम सब शेतकरी एकजुटीचा.
एक है, एक है. जय असो. अरे या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोकाट्याचा राजीनामा कोकाट्याचा राजीनामा कोकाट्याचा राजीनामा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जय. शेत- शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी पूर्ण अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी पूर्ण.
झालीच पाहिजे.
आणि या मारामाऱ्या, जुगार अशा पद्धतीचे जरी आपले हे लोकनेते जर असतील तर आपला महाराष्ट्र कशा पद्धतीचे राहील? आपला सुसंस्कृत अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. त्या सुसंस्कृत महाराष्ट्राला आज कुठल्या कुठे नेऊन ठेवलंय आमचा महाराष्ट्र. आमचा शेतकरी रसदळाला चाललाय, सर्वसामान्य माणूस बेघर होतोय, आतंकवाद वाढलाय, भ्रष्टाचार वाढलाय. आणि अशामध्ये आम्ही जे निवडून दिलेले जे लोकनेते आहेत ते सर्व लोकनेते काय करतायत ते त्या ठिकाणी जाऊन धिंगाणा करताय, मारामारी करताय. अजून काय हे काय जुगारी लोकांना ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जुगार खेळताय, पत्ते खेळताय, मारामारी करताय, म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी मी प्रतिकात्मक अशा प्रकारचे आमदार, खासदार आणि मंत्र्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निषेधात्मक प्रतिकात्मक अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी या स्पर्धा ठरवल्या. गायकवाड ऑलिम्पिक स्पर्धा गोपीचंद पडळकर ऑलिम्पिक स्पर्धा आहेत या जितेंद्र आव्हाड या विधानसभेत पहिला बक्षीस ज्याला मिळेल त्याला दोनशे फटके शेतकऱ्याकडून मिळतील, हरणाऱ्यांना तीनशे फटके मिळतील. अशा प्रकारचे हे पहा कुस्ती लागली. आता sanjay Gaikwad आणि सुनील कोकाटे पाटील, manikrav kokate हे शेतकऱ्यांचे प्रश्न मिळवण्यापेक्षा अशा पद्धतीने या प्रकारच्या विधानभवनामध्ये जाऊन हे फक्त मारामारी करताय, म्हणून त्याच्यासाठी असताना हा हे कुस्ती गाव पत्त्याला नाव पत्त्याला नाव मी सुद्धा मागे पत्त्याचं नाव बघा, पत्त्याचं नाव पत्त्याला नाव टाकलंय या हरामाला त्या ठिकाणी बघा. शेतकरी यांना फटके देणार आहे, शेतकरी फटके देणार आहे त्यांना सर्व शेतकरी दादा. या ठिकाणी सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष या सर्वांच्या वतीनं सर्वांच्या वतीनं आपण या सर्वांना या ठिकाणी सामोरं घेतलेले प्रतिकात्मक अशा प्रकारचा निषेध आपण या ठिकाणी व्यक्त करत आहोत. हा निषेध व्यक्त करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे आमदार, हे पहा, हे आमदार आणि खासदार कशा पद्धतीने या ठिकाणी धिंगाणा करताय. हे विधान भवन बघा, तर पाठीमागे विधान भवन, विधान भवनाचा कसा त्यांनी असा आखाडा काढून टाकलेला आहे. हा आखाडा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण प्रतिकात्मक या पद्धतीने प्रतिकात्मक आपण या कुस्त्याचा आखाडा, बॉक्सिंग आखाडा आणि शेतकऱ्याकडून त्यांना जुगारी हे जे आमदार खासदार आहेत यांना या विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये जागा मिळता कामा नये, यांना त्या ठिकाणी हाकललं पाहिजे. विधान भवनामध्ये यांना जागा देता कामा नये. आणि म्हणून आपण या ठिकाणी या क्रांती चौकामध्ये हा एक क्रांतीचा चौक आहे. आमदारांनो, अरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जरा लाज वाटू द्या तुम्हाला. आमचा शेतकरी जरा रसातळाला चाललाय, त्यांचं कर्ज माफ करत नाहीत आणि तुम्ही जुगार खेळता, जुगार विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये जुगार खेळता. अरे कोकणच्या लाता जरा यांच्या गांडीवर लाता मारल्या पाहिजे लाता. आणि अशा प्रकारचे जे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जाणारे लोक प्रतिनिधी आहेत, त्या प्रतिनिधी नावाने हा भोग आलेला आहे. म्हणून त्यांना अशा प्रकारचे असेल आमचा शेतकरी त्यांना मारी.
शेतकरी एकजुटीचा,
शेतकरी एकजुटीचा,
एकजुटीचा विजय असो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा
अरे रम्मी खेळणाऱ्या कोकाट्याला आसुडाला फटके रम्मी खेळणाऱ्या कोकाट्याला आसोडाचे फटके
दिलेच पाहिजे.
दिलेच पाहिजे,
रम्मी खेळणाऱ्या कोकाट्याला आसोडाचे फटके देत कसे नाही,
दिलेच पाहिजे,
दिलेच पाहिजे.
अरे देत कसे नाही, या कोकाट्याचं करायचं काय?
दिलेच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय,
माणिकराव कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. सर सर आत्माराम नाना नितीन भाऊ या ठिकाणी रम्मीचा डावाला सुरुवात करत आहे.
सर्वांनी जे विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना या ठिकाणी कृषी मंत्री, या कृषी मंत्र्याला थोडी लाज वाटायला पाहिजे होती. त्या ठिकाणी शेतकऱ्याचे एवढे महत्वाचे प्रश्न असताना, कर्जमुक्तीचा प्रश्न असताना शेतकऱ्यांना बँका लोन देत नाही. त्या ठिकाणी इतका महत्वाचा विषय असताना त्या ठिकाणी रमी खेळ खेळतात ऑनलाईन, मग डाव खेळायला लागली तर नवल वाटायला नको. म्हणून या सरकारचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो, त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि याच्यानंतर कुठलाही राजकारणी आमदार असो का खासदार असो, त्या लोकसभेमध्ये विधान भवनामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नांवरती त्यांनी खरं तर वाचा फोडण्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलं. आम्हाला असं वाटलं होतं कोकाट्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी krushi Mantri झाला आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होईल, तर तसं काही झालं नाही. हे लोक फक्त टाइमपास करण्यासाठी त्या विधान भवनामध्ये करोडो, एका दिवसाचा करोडो रुपये खर्च असतो आणि त्या ठिकाणी कुठल्याही
राजीनामा मागितला होता, पण त्यांचा राजीनामा न घेता त्यांना Krida Mantri हे पद दिलेलं आहे. म्हणजे त्यांना हे खेळायला मुभा दिली. थोडक्यात त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला. तरी आम्ही या राज्य सरकारचा निषेध करतो व तुम्ही कोकाट्याचा राजीनामा घेतलाच पाहिजे. जे रम्मी तुम्ही बावीस मिनिटं विधान भवनामध्ये खेळताना दाखवले, कोकाटे म्हणतात आम्ही फक्त ते स्वॅप करत होतो, पण ते खोटं बोलतायत. त्याच्या अकाउंट चेक करा, त्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन किती झाले त्या बावीस मिनिटांमध्ये. जर ते खरंच जर खेळत असतील तर त्यांचा राजीनामा तुम्ही
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय, हाय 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 हाय.
हे असं या ठिकाणी बॉक्सिंगला सुरुवात होते. आपले आमदार जरा मारले विधान भवनामध्ये जाऊन त्या ठिकाणी मारामारी करतात, बॉक्सिंग खेळतात, अशा पद्धतीने दाखवले जात आहेत. हे जितेंद्र आव्हाड आणि गोपीनाथ गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते, हे गाय sanjay Gaikwad, गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे हे कार्यकर्ते. या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी
मागील पंधरा दिवसापूर्वी विधान भवनामध्ये हा krushi Mantri कोकाटे रम्मी खेळत असताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आम्हाला एकच सांगायचं आहे, आमचे शेतकरी पुत्र विजयकुमार घाडगे पाटील हे लातूर येथे रमी रम्मी खेळणारे कोकाटेच्या विरोधात आंदोलन करत असताना त्यांना अमानुषपणे मारहाण झाली. त्या मारहाणीच्या निषेधानार्थ पूर्ण महाराष्ट्र आक्रमक झाला, तरीसुद्धा या सरकारला जाग आली नाही. यांनी या कोकाट्याला याची हकलपट्टी न करता याला Krida Mantri केलं. ठीक आहे, Krida Mantri केलं, त्याचा खेळण्याचा शौक आहे, याचाच अर्थ तो खेळात माहीर असल्या कारणाने त्याला Krida Mantri केला असेल. दुसरी गोष्ट, गायकवाड आमदाराने एका वेटरला, गरीब वेटरला मारहाण केली. त्या मारहाणीच्या निषेधानार्थ आम्ही आज बॉक्सिंग हा खेळ इथं खेळतोय, आंदोलन करतोय बॉक्सिंगच्या माध्यमातून. आम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्हाला जर एवढं होऊनही जाग येत नसेल तर मला असं वाटतं हे राज्य लोकशाहीचं नसून हुकुमशाहीकडे चाललेला आहे की काय, याकडे सर्व महाराष्ट्र लक्ष घालतोय. आणि मला एकच सांगायचं, याच्यावर जर लवकर या सरकारनं निर्णय नाही घेतला तर आम्ही याच्यापेक्षाही पलीकडे दुसरं आंदोलन करू, हे तुमच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं.
आज या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचा अर्थ असा होता की ज्यावेळेस शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी विधान भवनामध्ये आपला हा कोकाटे कृषीमंत्री होता, तो त्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी गेला होता, परंतु शेतकऱ्यांना न्याय द्यायचं सोडून हा कृषीमंत्री त्या ठिकाणी रम्मी खेळतोय. म्हणून आज शेतकऱ्यांनी आसूड बाहेर काढून या ठिकाणी कोकाट्यांना तीनशे फटके आसुडाचे दिलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की ह्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झालेला आहे. महाराष्ट्रातली शेतकरी सगळ्यात जास्त कर्जमाफी या ठिकाणी नाही झाली तर आत्महत्या करेल असं या ठिकाणी वातावरण आहे. परंतु माझं एकच सरकारला सांगणे, जर तुम्हाला तुम्ही येणाऱ्या काळात निवडणुकीच्या आधी जर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली नाही तर शेतकरी आसुडाने तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के झोडपून काढल्याशिवाय शांत राहणार नाही.
निश्चितच. का सांगाल आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. गिऱ्या नाही सध्या आम्हाला शेतकऱ्याला, विर्या पाहिजे. हे एक सरकार काहीच करून नाही राहिलं आमच्यासाठी.
काय काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या स विर्या पाहिजे आता सध्या जमिनीला मक्का टाकायला, मक्काला त्याला विर्या नाही आमच्याकडं. कर्जमाफी झाली पाहिजे आमची शेतकऱ्याची. अजून बरेच असे प्रश्न आहे, पण हे करीत नाही सरकार काहीच.
का सांगाल?
सर्वप्रथम मी सरकारला इशारा देऊ इच्छितो की जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा खूप बिकट आहे. शेतमालाला भाव नाही, तसेच खतांचे दर हे बेस बेसुमार वाढलेले आहेत आणि सरकार सरकारचं हे शेतकऱ्यांकडेच लक्ष नाही. जो जगाचा पोशिंदा असतो, जो जगाला पोचतो, तो शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. आज शेतकऱ्याजवळ काही असं उरलेलं नाही, कारण पाऊस पाणी सुद्धा वेळेवर होत नाही, काही नाही, आणि त्याचं पीक पाणी सुद्धा व्यवस्थित येत नाही. ते पूर्ण भरोशावर भरोशावर राहिले आहे. जसं त्यांचं आता म्हणजे खूप वाटोळ झाल्यासारखं झालेलं आहे आणि शेतकऱ्यांकडे बिलकुल सरकारचं लक्ष नाही. आणि हे जे सरकार जे आहेत हे प्रत्येक मंत्रालय हे षडयंत्र करून इकडचे तिकडे तिकडचे तिकडे फिरवतात आणि आपल्या आपल्यामध्येच गुपचूप त्यांची चालू आहे आणि शेतकऱ्यांना याचा खूप त्रास होत आहे. तर मी सरकारला इशारा देऊ इच्छितो की शेतकऱ्यांकडे विशेष लक्ष द्यावे और शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्या दूर कराव्यात.
आणि बुटका वर
आजच्या कार्यक्रमाबद्दल का
या हा कार्यक्रम म्हणजे आमच्या स्पर्धा राज्यस्तरीय स्पर्धा आहेत. रमी पत्ते खेळले, बॉक्सिंग खेळले, कुस्त्यांचा आखाडा खेळले. यासाठी की हे कोण खेळतंय ते आमदार, खासदार आमचे मंत्री खेळतात. आम्ही लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आमदार आणि खासदार मंत्री निवडून दिलेले आहेत, परंतु हे निवडून दिलेले मंत्री आमदार आमचं काय करताय तर त्या ठिकाणी जाऊन विधान भवनामध्ये जाऊन मारामारी करताय, त्या ठिकाणी जाऊन हे असे पत्ते खेळताय. मग अशा प्रकारचे पत्ते जर खेळत असतील आणि मारामारी जर करत असतील मग त्या ठिकाणी जो माणिक कोकाटे असेल, गोपीचंद पडळकर असेल, जितेंद्र आव्हाड असेल, sanjay Gaikwad असेल, sanjay Sirsath असेल, संजय राऊत असेल, अशा प्रकारचे बदमाश लोक बबनराव लोणीकरांसारख्यांना
यांना विधान भवनामध्ये येऊ देता कामा नये. यांचं खऱ्या अर्थाने विधान भवनामधून त्यांची हकलपट्टी केली पाहिजे. यांचे मंत्रिपद घालून चालणार नाही. तर यांना हा या ठिकाणी निकराचा इशारा आम्ही सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व संघटना शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी यांना मिळत नाही, होत करता येत नाही. म्हणून आम्ही जुगार खेळून, हे पत्ते खेळून याच्यामधून काही पैसे मिळतात का त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने ही स्पर्धा संपल्यानंतर जिंकणारा आणि हरणारा यांना आमचे फटके मारणार, शंभर शंभर फटके आम्ही देणार आहोत. या प्रकारचे अशा प्रकारचे आमदार आणि खासदार आम्हाला नको आहेत.
सर या इकडे.
माणिकराव मानिकराव कोकाटेने शेतकऱ्याची अशी थट्टा केली आहे. तो म्हणला या कृषी खातं वसडगावची पाटीलकी म्हणून असं खात्याचं त्यांनी संबोधित केलं आहे. अरे हे कृषी खातं एक शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि त्याला वसडगावचा पोलीस पाटीलकी म्हणलं ते, त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी आसूड घेऊन manikrav kokatela फटके दिलेले आहे. आणि manikrav kokatela फटकेच नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याचा आमदारकीचा राजीनामा मागणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी आसूड रुमणे लाठ्या काठ्या घेऊन आलेले आहे. जे आमदार विधानसभेमध्ये रणकंदन करतायत त्या आमदाराला सुद्धा आम्ही आसुडाचे फटके देण्यासाठी आलो. आणि जो कोकाट्याने रम्मी खेळली, आम्ही आमच्या पोराला शिस्त लावतो, त्या कोकाट्याला शिस्त लावण्याचे आसुडाचे फटके आम्ही देणार आहे. त्यासाठी आम्ही.